इथं प्लेटीमध्ये मी बारीक कांदा चिरून घेतला आहे. कांद्यामध्ये बेसन पीठ घातलं. बेसन पिठामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि ओवा घालून हे पीठ छान सरभरीत असं मळून घ्यायचं आहे. अगदी सैलसर पाणी टाकून सैलसर असं मळून घ्यायचं आहे. मी इथं पीठ मळते तोवर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असं सरभरीत असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. आता इकडं काय केलं आहे, कढईमध्ये मी तेल घेतलं आहे आणि तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्या पिठाचे काय करायचं आपल्याला आता मस्त भजे सोडून घ्यायचे आहेत. हे कांदा भजे मस्तपैकी तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता आपले सर्व भजे तळून झालेले आहेत. आता मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ताक करून घेतलं आहे. त्या ताकामध्ये काही बेसन पीठ टाकायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकून ते बारीक करून घेतलेलं होतं, ते टाकायचं आणि हळद घालायची त्याच्यामध्ये. पुन्हा इकडं कढईमध्ये मी काय केलं तर जे भज्या तळण्यासाठी तेल घेतलं होतं का ते तेल काढून मला हवं आहे तेवढंच तेल मी कढईमध्ये ठेवलं आहे आणि त्यामध्ये जिरी मोहरी घालून घेतली. त्यानंतर इथं खोबरं, लसूण, कोथिंबीर याची मी पेस्ट तयार केली होती ती घातली. त्यानंतर कोथिंबीर थोडी चिरून टाकली. त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि त्यामध्येच फोडणीला हिंग टाकला. हिंगामुळं कढीला छान असा सुगंध तर येतोच, पण चवही छान लागते. आता यामध्ये काय करायचं, हे ताक टाकून घ्यायचं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तयार केलेलं आहे ते ते त्यामध्ये हिरवी मिरची, मीठ आणि बेसन पीठ आपण टाकलं होतं ते ताक आता टाकून घ्यायचं फोडणीमध्ये. आणि आता इथं काय झाले, ही कढी छान अशी फुगली आहे. आता त्यामध्ये आपण काय करू, गॅस बंद करून घेऊ आणि त्यामध्ये हे भजे टाकून घेऊ. झाली आपली कोफ्ता कढी तयार. आता ही कढी भाताबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागते. आता आपण हिला भाताबरोबर सर्व करू आणि ही भा कढी भातामध्ये टाकून काय लागते म्हणून सांगू, मस्त, एकदम मस्तच अशी, अगदी नुसतं पाहताच तोंडाला पाणी येईल इतकी छान ही कढी आणि कोफ्ते झा झालेले आहेत. तुम्ही पण करून पहा.